नगर कल्याण महामार्गावर बेकायदेशीररित्या वृक्षतोड करून नियमाचे उल्लंघन करून विद्युत वाहिनीचे काम करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करून त्याचा परवाना रद्द करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे आणि पारनेर तालुकाध्यक्ष निवृत्ती कासुटे यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक आणि वन विभाग कार्यालयाकडे तक्रार केली आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील माळकूप ते भाळवणी परिसरात नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावर नियमांचे उल्लंघन करून ठेकेदार विद्युत वाहिनी टाकण्याचे काम करत आहे. संबंधित ठेकेदाराने सामाजिक वनीकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, जमीनधारक शेतकऱ्यांची पूर्वपरवानगी न घेता मनमानीपणे काम सुरू केले आहे. ठेकेदाराने अनेक शेतकऱ्यांच्या शेत जमिनीत जाण्यास जागा ठेवली नसून झाडे तोडून रस्त्याच्या कडेला टाकण्यात आली आहेत. तोडलेली झाडे रस्ता वाहतुकीस अडथळा ठरत आहेत. झालेल्या वृक्षतोडीचा अद्याप पंचनामा झालेला नसून त्यात सामाजिक वनीकरण विभागाने त्या ठेकेदाराशी संगनमत केल्याने पंचनामा होऊ शकला नसल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.